नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सहाय्यक फौजदार दिलीप तिवटे यांना नऊ हजार रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पकडले रंगेहात. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे तक्रारदाराने पाळीव कुत्रा पाळला होता. शेजारी राहणाऱ्या त्यांना कुत्रा चावल्याच्या कारणाने एकमेकांवर विरोधात गुन्हा दाखल केलेला होता. सहाय्यक फौजदार दिलीप जोसेफ तिवटे हे तपास करीत होते. तक्रारदार यांच्या मुलाला अटक न करता मदत करतो अशा बहाण्याने दहा हजार रुपयांची मागणी त्यांनी केली होती. तडजोडीअंती नऊ हजार देण्याचे ठरले. तक्रारदार यांच्या घरी जाऊन नऊ हजार रुपयांची लाच स्वीकारताना सहाय्यक फौजदार दिलीप जोसेफ तिवटे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. पोलीस उपअधीक्षक सरदार नाळे, पोलीस निरीक्षक बापू साळुंके, संजीव बंबरगेकर, सुनील घोसाळकर, सचिन पाटील, पूनम पाटील, सूरज अपराध, विष्णू गुरव, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूर यांच्या पथकाने कारवाई केली. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.
पोलीस उपाधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूर कडून प्रेस नोट देत आहे की हुपरी पोलीस स्टेशन येथे तक्रारदार तसेच त्याच्या शेजारी राहणारे यांच्या विरुद्ध कुत्रे चावल्याच्या कारणावरून आपापसात गुन्हा दाखल झाला होता. सदरचा गुन्ह्याचा तपास आलोसे नामे दिलीप तिवडे यांच्याकडे सुरू होता. सदर गुन्ह्यामध्ये अटक करू नये किंवा गुन्ह्याच्या तपासामध्ये मदत करावी याकरता तक्रारदारांच्याकडे आरोपी यांनी दहा हजार रुपये लाचेची मागणी केली होती. सदर लाचेची मागणी तडजोडीअंती नऊ हजार देण्याचे ठरले. सदर रक्कम स्वीकारताना आज रोजी तिवडे यांना रंगेहात पकडण्यात आला असून सदर गुन्ह्याचा गुन्हा दाखल करण्याची पुढील कारवाई हुपरी पोलीस स्टेशन येथे सुरू आहे. धन्यवाद. तसेच मी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना असं आवाहन करतो की आपल्याकडं कोणताही लोकसेवक सरकारी फी व्यतिरिक्त आपल्याकडं अन्य प्रलोभनाची अथवा पैशाची मागणी करत असल्यास आपण माझ्याशी संपर्क साधावा. माझा संपर्क क्रमांक आहे nine six seven three five zero six five double five. धन्यवाद.